नमस्कार मित्रांनो, मी आर आर चंदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा आहे. मोबाईलच्या सहाय्याने O M R sheet तयार करणे, स्पर्धा परीक्षेच्या उत्तरपत्रिका तयार करणे, सेकंदात सेकंदात उत्तरपत्रिका तपासणे, Answer key सेट करणे इत्यादी. मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये नवोदय आणि स्कॉलरशिपचे विद्यार्थी असतातच, आपण ते वर्ग घेत असतो आणि त्या नवोदय आणि स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांचा सराव आपल्याला करून घ्यायचा असते. आणि याकरता जशा आपल्याला परीक्षेमध्ये येतात O M R sheet, अशा आपल्याला सीट हव्या असतात आणि त्या उत्तरपत्रिका आपल्याला मिळतातच, पण कोऱ्या रेडीमेड उत्तरपत्रिका मिळतात, परंतु त्या उत्तरपत्रिका तपासताना जेव्हा जास्त विद्यार्थी असेल तर त्या उत्तरपत्रिका तपासताना आपली तारांबळ उडते आणि आपल्याला त्रास होतो. आणि हा त्रास वाचवण्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहे. उत्तरपत्रिका तयार करणे, त्या सेकंदात तपासणे, Answer key सेट करणे, या सर्व प्रकारचं इथे माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, याकरता आपल्याला एक ॲप लागेल. ती ॲप मी तुम्हाला इथे दाखवतो. बघा, मी त्या ॲपचा स्क्रीनशॉट इथे काढून ठेवलेला आहे. बघा, ती ही ॲप आहे. आपल्याला प्ले स्टोअरमध्ये ह्या ॲपचं नाव टाकायचं आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये या ॲपची मी लिंक देईलच, त्या लिंकला क्लिक करूनसुद्धा तुम्ही ॲप घेऊ शकता. आता बघा, इथे मी प्ले स्टोअरवर जाणार आहे. आता प्ले स्टोअरवर गेलो आणि प्ले स्टोअरवर गेल्यानंतर मी इथे सर्च बॉक्समध्ये असं टाकलं, बघा E V A L B टाकलं आणि त्या ॲपला मी इन्स्टॉल करतो. आता बघा, इथे आपण सुरुवातीपासून प्रोसेस इथे पाहणार आहे कशाप्रकारे इथे ॲप आपल्याला डाउनलोड करायची आहे, नेमकं मग नंतर काय करायचं आहे, प्रत्येक स्टेप बाय स्टेप इथे जाणून घेऊया. बघा, आता इथे ॲप मी डाउनलोड केली आहे. आता ती ओपन करतो. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इथे आपल्याला स्क्रीन येईल. आता इथे बघा, free sign up log in यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. बघा, इथे आता तुम्हाला इथे ईमेल I D टाकणे किंवा पासवर्ड टाकणे किंवा इतर काही गोष्टी सेट करणे हे खूप त्रासदायक असतात. त्यामुळे सर्वात उत्तम अशी एक स्टेप आहे साइन विथ गुगल, यावर क्लिक करायचं आणि सोप्या प्रकारे आता इथे तुमचा ईमेल इथे चूज करायचा, निवडायचा आणि इथे तुम्हाला त्या ॲपला लॉग इन व्हायचं आहे. अशा प्रकारे इथे तुम्हाला नाव येईल, तुम्हाला ऑर्गनायझेशन आहे इथे टाकायचं आहे. इथे टाकलं नाही मी, याच्या पहिले ॲप हँडल केली आहे. तुम्हाला ऑर्गनायझेशन म्हणजे इथे काही टाकू शकता तुम्ही. बघा आता बघ, ऑर्गनायझेशन काही टाकू शकता इथे आणि इथे टाकल्यानंतर आपल्याला सर्व माहिती भरल्यानंतर इथे ऑर्गनायझेशनची माहिती आहे आपल्याला टाकायची आहे इथे, बाकी सर्वच येईल आणि इथे सेव्ह करायचं आहे. बघा, आता सेव्ह केल्यानंतर इथे अशा प्रकारचं समोरचं पेज येईल. आता सर्वात महत्त्वाचे इथे तीन पोर्शन आहे, एक्झाम, क्लासेस आणि मोर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, O M R sheet आपल्याला तयार करायची आहे. तर याकरता आपल्याला एक्झामवर क्लिक करायचं आहे आणि एक्झामवर क्लिक केलं बघा आता इथे याच्यावर क्लिक केलं समजा आपण तर इथे अशा प्रकारे पेज येईल. रोल नंबर डिजिट, आता इथे आपल्याला रोल नंबर डिजिट इथे बघा इथं फाईव्ह दिला आहे, इथे वन दिला, फाईव्ह डी दिला आहे, म्हणजे पाच अंकी रोल नंबर. आता आपल्या इथे जास्त वर्गामध्ये चाळीसच्या जवळपास विद्यार्थी असतात. आता पटसंख्या खूपच कमी झालेली आहे, त्यामुळे विद्यार्थी दहा वीस पंधरा असे असतात. तर आपण इथे अंक दोन अंकी घेऊ, कारण की रोल नंबर जास्त दोन अंकी असतात. एक्झाम सेट आपल्याला एकच तयार करायचा आहे आणि सब्जेक्टसुद्धा एकच घ्यायचा आहे. आता इथे खाली बघा सब्जेक्टचं नाव इथे तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुम्हाला ज्या सब्जेक्टची व तयार करायची आहे. आता मी आता मॅथची तयार करतो. आता मी मॅथ नाव टाकतो आणि मला जे सेक्शन आहे इथे सेक्शन एकच ठेवायचं आहे. आणि बघा इथे मी नेक्स्टवर क्लिक करतो. आता बघा नंबर ऑफ क्वेश्चन्स, आता इथे बघा मला इथे सेवन्टी फाईव्ह क्वेश्चन्स घ्यायचे आहे. आता मी सेवन्टी फाईव्ह क्वेश्चन्स का घेतले हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की ह्या ॲपमध्ये पंच्याहत्तर प्रश्न असे सेट झालेले असतात आणि जर तुम्हाला जर कमी क्वेश्चन घ्यायचे आहे समजा तर आपल्याला पंच्याहत्तर समजा दोन पेपर आपल्याला इथे सेट करता येतात. समजा मराठीचे आपण समजा तीस घेतले तर तीसमधून पंच्याहत्तर वजा करून आपल्याला तेवढे गणिताचे घ्यायला लागेल किंवा इंग्रजी चे घ्यायला लागेल आणि त्याला बुद्धिमत्ता म्हणा कोणताही विषय घ्या, म्हणजे तुम्हाला दोन पेपर इथे सेट करता येतात पंच्याहत्तर प्रश्नाचे. पंच्याहत्तरच्या वर तुम्हाला प्रश्न घेता येत नाही आणि घेता येते. मग यामध्ये तुम्हाला पेड व्हर्जन आहे, तुम्हाला इथे साऱ्या गोष्टी विकत घ्याव्या लागतात. आपल्याला फ्रीमध्ये जे काही मिळेल ते आपल्याला इथे शिकायचे आहे. पंच्याहत्तर प्रश्न घेतले. आता बघा इथे पर्याय क्वेश्चन टाईप तुम्हाला इथे चार पर्याय द्यायचे आहे. आपल्या ॲन्सर जी शीट आहे त्यामध्ये चार पर्याय असतात. मार्क फॉर करेक्ट म्हणजे बरोबर उत्तरला किती मार्क द्यायचा, इथेही एक मार्क टाकतो. त्यानंतर मार्क फॉर इनकरेक्ट चुकीच्या पर्यायाला मार्क द्यान का, तिथे आपल्याला मायनस सिस्टीम ठेवायची नाही आहे. आणि मी सर्व केल्यानंतर इथे नेक्स्टवर क्लिक करतो. बघा आता इथे माझी अशा प्रकारे इथे काय झाली आहे ॲन्सर शीट इथे तयार झालेली आहे. बघा इथे ॲन्सर शीट इथे तयार झालेली आहे. बघा आता इथे लेआउट, आता इथे लेआउट तुम्हाला काय येते कंटिन्युअस सिलेबस इन कॉलम यामध्ये तुम्हाला लेआउट निवडता येते किंवा ॲड न्यूवर क्लिक करून तुम्हाला इथे अशा प्रकारचं इथे लेआउट तुम्हाला सिलेक्ट करता येते. आता मी इथे उभ्याच अशाच प्रकारचा लेआउट मला हवा आहे. आता इथे डिफॉल्ट ॲड न्यूमध्ये समजा डिफॉल्टमध्ये जाऊन तुम्हाला काहीतरी इथे आता हे जास्त काही आपल्याला इथे महत्त्वाचं काही काम नाही आहे, बस आपल्याला ॲन्सर जी सीट आहे उत्तरपत्रिका अशाच प्रकारे आपल्या नवोदय किंवा स्कॉलरशिपमध्ये असते, तर आपण अशाच प्रकारचं इथे तयार करू. आणि आता आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं सेव्ह करायचं आहे. बघा सेव्ह करायचं आहे. आता तुम्हाला इथे प्रश्न पडला असेल की इथे माझं शाळेचं मी नाव टाकू शकत नाही का, इथे एक्झामचं नाव टाकू शकत नाही का, त्यानंतर इथे डेट टाकू शकत नाही का. तर बघा इथे तुम्हाला जर सर्व काही सुविधा पाहिजे असेल, तुम्हाला जर पन्नासच प्रश्न घ्यायचे आहे, तुम्हाला तीसच प्रश्न घ्यायचे आहे, आता ह्या आपण या ॲपमध्ये बघा पंच्याहत्तर प्रश्न असे सेट करून दिलेले आहे, म्हणजे इथे पंच्याहत्तर प्रश्नच तुम्हाला घेता येईल, त्याची Answer sheet बनवता येईल. पण तुम्हाला असं वाटलं की आपल्याला पाहिजे तेवढेच प्रश्न घ्यायचे आहे, इथे शाळेचं नाव टाकायचं आहे, एक्झामचं नाव टाकायचं आहे, डेट टाकायचं आहे, इथे विद्यार्थ्याचं नावाचा इथे काहीतरी करायचं आहे, म्हणजे तुमच्या तुम्हाला पाहिजे तशी उत्तरपत्रिका जर तयार करायची असेल, इथे क्रिएट कस्टम ॲन्सर शीट अशा प्रकारे तुम्ही इथे क्लिक करू शकता आणि हे हे पेड व्हर्जन इथे आपल्याला विकत घ्यावं लागेल ते, आणि आपल्याला जेवढं काही म्हणजे स्वस्तामध्ये मिळेल किंवा फुकटामध्ये मिळेल ते इथे आपल्याला घ्यायचं आहे. आता इथे आपण सेव्हवर क्लिक करतो. आता इथे क्लास नेम, आता इथे ॲड न्यू, आता मी मला इथे कोणत्या क्लाससाठी आहे तर जास्तीत जास्त नवोदयच्या परीक्षा ज्या क्लासमध्ये होतात, आता मी इथे सिक्स टाकलं, ॲड केलं आणि त्यानंतर बघा इथे चूज एक्झाम डेट, आता उद्याच मी परीक्षा घेणार आहे त्यामुळे मी इथे ओके करतो, अठरा तारीख टाकून, आजची सतरा तारीख आहे. एक्झाम नेम इथं आता मला इथे स्कॉलरशिप बघा इथे स्कॉलरशिपची मला इथे घ्यायची आहे, अशा प्रकारे इथे मी टाकलं आणि इथे टाकल्यानंतर बघा इथे मला इथं सेव्ह करायचं आहे. इंटर क्लास नेम बघा इथे क्लास नेम इथे, आणि आता मला इथे सेव्ह करायचं आहे. आता बघा इथे अशा प्रकारे इथे सेव्ह झालेला आहे. आता मला काय करायचं आहे, हे पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करायचं आहे किंवा मला इथे शेअर करायचं आहे. बघा मित्रांनो, आता इथे आपल्याला काय करायचं आहे की हे पी डी एफ स्वरूपात आपल्याला इथे ॲन्सर शीट मिळवायची आहे. त्याकरता बघा इथे स्कॉलरशिप दिला आहे आणि सेवन्टी फाय दिला आहे, त्यावर क्लिक करूया आणि इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे बघा इथे पर्याय आले आहे. त्यानंतर O M R double sheet यावर क्लिक करूया. आता बघा इथे आप तुम्हाला इथे काय करायचं आहे की डबल शीट म्हणजे दोन पानावर तुम्हाला हे सेट करायचे आहे का, किंवा एक म्हणजे दोन पानावर जर सेट करायचे असेल तर ह्या पर्याय आपल्याला इथे कामी येईल. आता इथे बघा आपल्याला मला काय करायचं आहे, एकाच पानावर ठेवायचे, कारण एकाच पानावर सुंदर दिसते आणि छान दिसते. आता इथे बघा डाउनलोडचा पर्याय आहे, इथे तुम्हाला इथे शेअर करता येते, म्हणजे तुम्हाला पी डी एफ म्हणजे शेअर क आपण पी डी एफ स्वरूपात नाही, अशाच प्रकारे आपल्याला इथे शेअर करता येते. बघा मी इथे क्लिक केलं आणि इथे माझ्या याच्यावर शेक शेअर केलं. बघा बघा अशा प्रकारे इथे मी शेअर केलं. आता मी ही एक इमेज स्वरूपात शेअर केली. आता बघा आता मला आता हीच काय करायचं, पी डी एफ स्वरूपात शेअर करायची आहे. याकरता मी इथे तीन टिंबावर क्लिक करतो आणि क्रिएट पी डी एफवर क्लिक करतो. आता मला बघा select sheet per page, one sheet per page, two sheet per page, म्हणजे आता इथे तुम्हाला दोन हे जी ॲन्सर शीट आहे तुम्हाला दोन पेजवर पाहिजे, एक पेजवर पाहिजे, इथे सेट करायचं आहे. आता मला एकच पेजवर पाहिजे म्हणून मी वन पेजवर म्हणजे वनवर क्लिक केलं आणि सेट केलं. आणि आता बघा इथे आता काय करायचं आहे आपल्याला, इथे पी डी एफवर समजा मी क्लिक केलं आणि पी डी एफवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इथे पी डी एफ माझी तयार झालेली आहे. आता मी इथे शेअर करतो. बघा इथे यावर क्लिक केलं मी आणि इथे व्हॉट्सअपवर शेअर ॲज फाईल आणि व्हॉट्सअपवर क्लिक केलं आणि पुन्हा मी माझ्या नावावर क्लिक केलं आणि हे बघा आता इथे बघा इथे ही पी डी एफ स्वरूपामध्ये सेंड झालेली आहे. इथे बघा आता इथे मी इमेज स्वरूपातही सेंड केली आणि पी डी एफ स्वरूपातही सेंड केली. आता मी पुन्हा बॅक जातो. बघा पुन्हा मी आता इथे बॅक गेलो. आता मला आता मी पंच्याहत्तर इथे प्रश्नाची इथे काय केली आहे, मी उत्तरपत्रिका सेट केली आहे. आता मला Answer key सेट करायची आहे, म्हणजे पंच्याहत्तर प्रश्नाचे जे उत्तर आहेत ते मला सेट करायचे आहे, म्हणजे मला तपासण्याच्या वेळेस सोप सोपं जाईल. आता मी इथे बघा पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, चौथ्या प्रश्नाचं उत्तर, मी इथे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथे मी सेट करणार आहे. बघा इथे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी इथे सेट करणार आहे, म्हणजे मी जे प्रश्नपत्रिका काढली आहे त्यामधलं अचूक उत्तर इथे मी सेट करणार आहे अशा प्रकारे. बघा आणि मला पंच्याहत्तरही प्रश्नाचं उत्तर इथे मला काय करायचं आहे, इथे सेट करायचं आहे. आता मी अंदाजे इथे सेट करत आहे, पण तुम्हाला इथे अचूक असे उत्तर इथे सेट करावं लागेल पंच्याहत्तरही प्रश्नाचे. बघा बघा इथे अशा प्रकारे पंच्याहत्तरही प्रश्नाचे तुम्हाला काय करावं लागेल, इथे Answer key सेट करावं लागेल, म्हणजे तपासणी करताना तुम्हाला खूप सोपं जाईल. आता मित्रांनो तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्नाची जी ॲन्सर शीट आहे ती तुम्हाला तयार ठेवावी लागेल आणि त्या ॲन्सर शीटमधले जे पर्याय आहेत, चार पर्यायापैकी कोणता पर्यायाचं उत्तर आहे इथे ते आपल्याला टिकमार्क करायचं आहे अचूक उत्तर आणि इथे सेव्ह करायचं आहे. आता ही बघा बघा इथे काहीतरी माझं उत्तर इथे सेट करायचं राहिलं, त्यामुळे हे आलं आहे. आता मी पुन्हा पहिलेपासून चेक करतो. बघा हां इथे सुटला आहे.
कुठेतरी सुटला आहे त्यामुळे इथे झालेलं नाही होतं. आता बघा अजून कुठे सुटलेलं आहे बघा. आता इथे माझी Answer key इथे सेट झालेली आहे. आता स्कॅन शीट, आता बघा ह्या महत्त्वाचा आहे आणि तुम तुमच्या साऱ्या प्रश्नाचं उत्तर इथे आहे का चटकन कसं काय प्रकारे तुम्हाला ॲन्सर शीट चेक करायची. स्कॅन शीट बघा, आता इथे स्कॅन शीटवर क्लिक करूया बघा, आणि इथे स्कॅन शीटवर क्लिक केल्यानंतर बघा इथे तुमचा जो कॅमेरा आहे तो कॅमेरा इथे आता बघा इथे तुम्हाला काय आहे, इथे महत्त्वाची गोष्ट सांगतो. इथे तुम्हाला चार सर्कल दिसू राहिले, एक दोन तीन चार. या चार सर्कलमध्ये तुमच्या जी O M R sheet आहे बघा, हे तुम्हाला चार सर्कल दिसत आहे, एक दोन तीन चार. आता मी ओ एम जी उत्तरपत्रिका आहे ती मी डाउनलोड केलेली नाही, प्रिंट काढलेली नाही, त्यामुळे मी प्रत्यक्ष करून दाखवलं असतं तुम्हाला. इथे एक दोन तीन चार या चार सर्कलमध्ये तुमच्या बघा इथे चार सर्कलमध्ये तुमच्या जी ॲन्सर शीट आहे बघा, आता ही ॲन्सर शीट आहे, ह्या ॲन्सर शीटचे चार सर्कल आले पाहिजे. म्हणजे बघा पहिला सर्कल उजव्या बाजूला जो सर्वात सर्कल नाही, सॉ सॉरी स्क्वेअर, ह्या स्क्वेअर, त्यानंतर चारही स्क्वेअर जे आहेत तुमच्या इथे ते आलेले इथे पाहिजे. तुम्हाला समजलं काय? बघा इथे जो पहिला ब्लॅक इथे स्क्वेअर दिलेला आहे, इथे मी सर्कल म्हटलं चुकीने, हे बा ब्लॅक स्क्वेअर दिलेला आहे पहिला, त्यानंतर त्याच रांगेतला उजवीकडला म्हणजे डावीकडला पहिल्या रांगेतला एक तो चौकोन, उजवीकडला एक एक चौकोन, त्यानंतर सर्वात खालीचा एक चौकोन आणि इकडला एक चौकोन, हे चार चौकोन त्या चार याच्यात आले आलेले पाहिजे. त्या बघा जेव्हा मी स्कॅनवर क्लिक करेल आणि स्कॅनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या चार चौकोनामध्ये इथे दिसत आहे ब्ल्यू कलरचे चार चौकोन, या चार चौकोनामध्ये तुमची जे ॲन्सर शीटचे चार चौकोन आहे, सर्वात वरचे दोन चौकोन आणि खालचे दोन चौकोन, म्हणजे डाव्या बाजूचा एक, उजव्या बाजूचा एक, खालचा डाव्या बाजूचा एक, हे चार चौकोन इथे आलेले पाहिजे. म्हणजे सेकंदात तुमचं काय होईल तिथं ॲन्सर शीट इथे चेक होईल. आता मी जर डाउनलोड करीत तुम्हाला मी करून दाखवेल. तर मित्रांनो अशा प्रकारे इथे तुम्हाला उत्तरपत्रिका इथे तयार करता येते. आता बघा इथे तुम्हाला स दुसरा एक महत्त्वाचा इथे मुद्दा सांगतो की तुम्हाला इथे विद्यार्थी ॲड करायचे आहे, क्लासेस ॲड करायचे आहे. त्याकरता तुम्हाला क्लासेसवर जायचं आहे.
क्लासेसवर गेल्यानंतर ॲड क्लास करायचा आहे. आता इथे क्लास करायचा आहे, ॲड क्लास. मी आता इथे क्लास ॲड करतो. बघा इथे ॲड क्लास आणि व्ह्यू स्टुडंट यावर क्लिक केलं. आता मला ॲड स्टुडंटवर क्लिक करायचं आहे. Roll number class six, roll number समजा आता मी झिरो वन रोल नंबर टाकला, नेम टाकतो, त्याचं नेम टाकलं, फोन नंबर नाही टाकला तर चालेल आणि इथे ईमेल I D नाही टाकला चालेल. आता इथे फोन नंबर आणि ईमेल I D काय कशासाठी दिली आहे बघा. जेव्हा तुम्ही याचं पेड व्हर्जन घ्याल, या पैसे भरून तुम्ही चांगल्या ज्या सुविधा मिळवाल तेव्हा तुम्हाला इथे काय होईल, डायरेक्ट त्या पालकाला ही उत्तरपत्रिका आहे त्याच्या मोबाईलवर ईमेलद्वारे पोहोचवली जाईल आणि फोन नंबरवर मेसेज येईल की इतके गुण मिळाले आहे आणि ॲडवर मी क्लिक केला. अशा प्रकारे एक विद्यार्थी ॲड झाला. अजून पुन्हा ॲड स्टुडंटवर क्लिक करायचं, वर्ग सहा आहे, रोल नंबर टाकायचा, इथे रोल नंबर दोन टाकायचा, इथे नेम टाकायचं आणि इथे ॲडवर क्लिक करायचं. अशा प्रकारे तुम्हाला इथे विद्यार्थी ॲड करता येतात. तर मित्रांनो, खूप छान अशी उपयुक्त ही पद्धती आहे. काही प्रश्न असले तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि मित्रांनो, चांगल्या प्रकारे इथे तुम्हाला या ॲपचा फायदा होईलच आणि तुम्ही क्षणामध्ये सेकंदामध्ये इथे O M R sheet तुम्ही चेक करू शकता. पण आता तुम्हाला दुसऱ्या ज्या उत्तरपत्रिका आहेत त्या चेक करता नाही, या ॲपमध्ये सेट केलेल्याच उत्तरपत्रिका तुम्हाला इथे चेक करता येईल. असं मग अनेकांचा प्रश्न होते की कोणती उत्तरपत्रिका घेतली आणि या ॲपद्वारे चेक केलं, असं होणार नाही. या ॲपमध्ये सेट केलेलीच उत्तरपत्रिका तुम्हाला इथे चेक करता येईल. तर मित्रांनो, अवश्य या ॲपचा लाभ घ्या आणि आपल्या विद्यार्थ्यांचा सराव चांगल्यात चांगल्या प्रकारे करा. धन्यवाद.